मनोज जरांगे पाटील नावाचा एक व्यक्ती, कुणी ओळखत नव्हतं त्याला, कुणीच नव्हतं ओळखत, परंतु त्या माणसाला मोठं करण्याचं काम समाजाने केलेलं आहे. लक्षात घ्या, समाज जर उभा राहिला तर काय नाही करू शकत, काहीही करू शकतो. आणि म्हणून समाज एक झाला पाहिजे. लक्षात घ्या, समाज एक झाला पाहिजे. आपण जिकडे जातो ना तिकडे, जिकडे जातो तिकडे आपल्याला खेचाताणी करताना दिसतात, परंतु काही आदर्श आपल्याला बघायला मिळतात. काही शांतिप्रिय समाजातले लोक त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील, त्यांची कार्यपद्धती वेगळी आहे. एका माणसावर जर त्याच्याकडनं जर काही चूक झाली तर ती चूक सावरण्यासाठी सगळा समाज एक दोन मिनिटात जमा होतो, दोन मिनिटात. आणि ज्या ठिकाणी समाज जमा होतो ना त्या ठिकाणी समोरचा माणूस म्हणतो आता आम्ही जातो. ही ताकद कशाची आहे? कशातली आहे? ही एकीची ताकद आहे. लक्षात घ्या, तुम्ही एक झाला पाहिजे. आणि हा जो काही आपला जो काही ग्रुप आहे भोपे समाज, या ग्रुपने ग्रुपची हीच इच्छा आहे, सर्वांची हीच इच्छा आहे की सगळ्यांनी एकत्र यावं, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. मग आपल्याला एकत्र येऊन विद्रोह करायचा आहे का? काही लोकांचा काही आपल्याला काही षडयंत्र रचायचं आहे का? एकत्र कशासाठी यायचंय? एकत्र याच्यासाठी यायचंय की आमच्यावर जर कोणी अत्याचार करत असेल, अन्याय करत असेल तर त्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे आणि ती वाचा फोडण्यासाठी आम्हाला एकत्र यायचंय. लक्षात घ्या, ती वाचा फोडायची आहे. कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सुद्धा तितकाच मोठा गुन्हेगार असतो. सगळा पुजारी समाज या ठिकाणी एकत्रित झाला. आणि पुजारी समाज म्हणजे काही हा काही सर्वसाधारण नाहीये, अत्यंत पवित्र असलेला समाज महानुभावांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. मग याचं पावित्र्य हे कुठे बघायला मिळतं तर त्यासाठी आपण लीळा चरित्रामध्ये जाऊया. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचं वास्तव्य श्री क्षेत्र लोणी हवेली, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी स्वामींचं वास्तव्य होतं. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्या ठिकाणी त्या महादेवाच्या मंदिरामध्ये बसलेले आहेत.
आणि त्या देवतेचा पुजारी निघालेला आहे, तो घराकडे जातो आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी त्या ठिकाणी आपल्या असलेल्या आचार्य श्री नागदेवांना, शिष्यांना सांगितलं की भट्टो जा, त्या पुजाऱ्यांना विचारा की आमची काही भोजनाची व्यवस्था होईल का. गुरव समाजाचा असलेला तो पुजारी त्या ठिकाणी महादेवाची आरती करून निघालेला आहे. आणि निघाल्यानंतर स्वामींच्या आदेशाप्रमाणे नागदेव आचार्य त्या गुरुवाजवळ जातात आणि त्या गुरुवाला विचारतात, ए गुरुवा, या गावामध्ये ब्राह्मणाची किती घरं आहेत? सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी तो शब्द ऐकला, तो शब्द काळजाला भिडला. ए इकडे स्वामी नागदेव आचार्यांना म्हणतात, तू महात्मा नवसी, तू महात्मा नाहीस का, तू साधू नाहीस का? नागदेवांच्या लक्षातच आलं नाही नेमकं काय झालं. स्वामी म्हणतात की तुम्ही महात्मे किंगा, तुम्ही महात्मे आहात आणि तुम तुमची जी भाषा आहे ना ती गोड असली पाहिजे, पवित्र असली पाहिजे, मधुर असली पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की स्वामींनी नागदेव आचार्यांना घडवण्याचा प्रयत्न केला, त्यांना आचार्यपद द्यायचं होतं म्हणून त्यांना घडवलं. एवढंच नाही तर समाजामध्ये जगायचं कसं, वागायचं कसं याची तत्व सुद्धा स्वामींनी आम्हाला घालून दिली. एक देवतेचा पुजारी, महादेवाचा पुजारी, त्याचा अभिमान घेऊन जर स्वामी नागदेवाचार्यांना रागवू शकतात तर हा सगळा परिवार हा स्वामींचाच आहे. आणि ह्या परिवाराविषयी स्वामींना किती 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 आनंद असेल लक्षात घ्या. आणि म्हणून आपण सगळी देवाचे आहोत, आपल्याविषयी परमेश्वराला प्रचंड अभिमान आहे. ज्या काळामध्ये खायला मिळत नव्हतं, स्वतःचा प्रपंच कसा करावा हा प्रश्न निर्माण झालेला होता, अशा काळामध्ये या आमच्या धर्म बांधवांनी, समाज बांधवांनी स्थानांचं संरक्षण केलेलं आहे. लक्षात घ्या, स्थानांचं संरक्षण केलेलं आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. आज तुम्हाला प्रत्येक स्थानावर मोठमोठाले मंदिरं दिसतात, एसी दिसतो, लाईट दिसते, कूलर दिसतं, मिक्सर दिसतं, फ्रीज दिसतं, सगळं काही दिसतं. पण एक काळ असा होता की त्या स्थानापर्यंत जायला चांगला रस्ता सुद्धा नव्हता. हो, रस्ता सुद्धा नव्हता. आणि अशा काळामध्ये या मंडळींनी त्या ठिकाणी राहून कुठून तरी कुणाची तरी रोजी रोटी करून कुठून तरी दोन पैसे कमवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा, आपल्या लेकरांना सांभाळायचं, मोठं करायचं, कष्ट करायचे आणि हे करत करत स्थानाची सेवा करायची. कसले आले विडे, कसले आले पैसे, काहीच नाही. आणि अशाच काळामध्ये त्याच वेळेस जर कुणीतरी संत महात्मे जर आले ना तर त्या संत महात्म्यांना जेवू सुद्धा घालायचं.
ही सगळी सेवा आमच्या जुन्या पुजारी मंडळींनी केलेली आहे. परंतु आता समाजामध्ये अनेक गोष्टी बदलल्या, आधुनिक आम्ही झालेलो आहोत, सगळ्या गोष्टीमध्ये आधुनिकता आलेली आहे, आमच्यामध्ये बराचसा बदल झालेला आहे आणि म्हणून त्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं आहे. ती चर्चा, कारण हे कार्य इतकं एवढा समाज जर या ठिकाणी जमा होतोय तर काहीतरी कारण असेल त्याला, सहजासहजी जमा होणार नाही, त्याचं काहीतरी कारण आहे, तो कुठेतरी दुखल्या गेलेला आहे, काहीतरी कारण आहे. आणि म्हणून आम्हाला काय करायचंय तर ती जाणीव करून घ्यायची आहे. कुठलंही कार्य उभं उभं राहत असताना ते सहजासहजी उभं राहत नाही. कौन कहता है कि नेचर और सिग्नेचर नहीं बदलते, कौन कहता है कि नेचर और सिग्नेचर नहीं बदलते, उंगली पर अगर घाव लगे तो सिग्नेचर बदलते हैं और दिल पर अगर घाव लगे तो नेचर बदलते हैं. तुलसीदास विषयों में फसे थे. तुलसीदासांची कथा तुम्हाला माहिती का मला माहित नाही. तुलसीदास निघालेले आहे, प्रचंड पाऊस पडतोय, विजांचा कडकडाट होतोय, धोधो पाऊस चालू आहे आणि नदी दुथडी भरून वाहते आहे. अशा अवस्थेमध्ये धावत पळत निघालेले आपल्या त्या प्रेयसीला भेटण्यासाठी, त्या वेश्येला भेटण्यासाठी निघालेले आहेत. आणि त्या ठिकाणी आले, घराचा दरवाजा बंद होता, वरून चढलेले आहेत, आत उडी मारली, पकडायला दोरी म्हणून ते उतरलेले आहेत आणि त्या वेश्येजवळ आले आणि वेश्येने बघितलं की अरे बाहेर तर धोधो पाऊस पडतोय, विजांचा कडकडाट होतोय. तिने विचारलं की तुम्ही आलात कसे? त्याने सांगितलं की मला तुझी आठवण झाली आणि म्हणून मी तुला भेटण्यासाठी आलो. तिने विचार केला की बाहेर तर इतका प्रचंड पाऊस आहे, नदी दुथडी भरून वाहते आहे, पण तुम्ही आत कसे आलात? त्याने सांगितलं की या साड्याने आलो म्हणे मी. पाहायला गेले तर ज्याला दोर समजून तो खाली उतरला होता तो दोर नसून तो एक साप होता आणि सापाला धरून तो खाली उतरला. विकारामध्ये, विकाराच्या अधीन झालेला तो मनुष्य आणि त्याच्याकडे बघणारी ती वेश्या, ती वेश्या तुलसीदासांना म्हणते की तुलसीदास, अहो जितकं प्रेम तुम्ही माझ्यावर करताय, मी तर एक समाजातली टाकाऊ वस्तू आहे हो, पण कदाचित एवढंच जर प्रेम जर तुम्ही त्या परमेश्वरावर, भगवंतावर जर केलं असतं ना तर नक्कीच तो तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहिला नसता.
आणि बस ते वाक्य तुलसीदासाच्या मनामध्ये कोरल्या गेलेलं आहे. तुलसीदास विषयों में फंसे थे, सर्प पकड़कर महल चढ़े, स्त्री के वचन हृदय में बसे, तो तुलसी तुलसीदास बने. कुठली गोष्ट सहज शक्य होत नाही, ते एकत्रीकरण यावं लागतं. मी व्हॉट्सअपला मी अनेक ग्रुप मला आहेत, ते व्हॉट्सअपवर मी बघत असतो, कुठेतरी काहीतरी चर्चा होते, कुठेतरी काहीतरी प्रकरण घडतं, त्याच्यावर आम्ही तासन तास, दोन दोन, चार चार, आठ आठ, पंधरा पंधरा दिवस आम्ही ती चर्चा करत असतो. परंतु मायबाप हो, लक्षात घ्या, तुम्ही माझे, मी तुमचा आहे, चर्चा करून उपयोग नाही. चर्चा करायची असेल ना, आज जशी चर्चा होते ना अशी चर्चा होणं गरजेचं आहे. ती व्हॉट्सअपवरची चर्चा ती निष्फळ चर्चा आहे, त्या चर्चेला काही महत्व नसतं. कुणीतरी काहीतरी करतं, कुणीतरी काहीतरी बोलतं, अशा चर्चेला महत्व नाही. चर्चा ही आहे, समोरासमोर बोलणं ही चर्चा आहे. कुठेतरी एक व्यक्ती एका व्यक्तीच्या चुकीमुळं पूर्ण समाजाला जर समाजाला जर नाव ठेवत असेल तर ती सुद्धा गोष्ट चुकीची आहे. आणि आम्ही त्याच्यावर व्हॉट्सअपवर चर्चा करतो, तो आम्हाला असं बोलला, फलाना आम्हाला असं बोलला, काही गरज नाही. तुम्हाला वाईट वाटलं ना, त्याला जाब विचारायचा ना, एक दहा पंधरा लोकांनी त्याला फोन लावा आणि त्याला विचारा की तू असं कसं काय बोलला, तू एकामुळे सगळ्यांना गृहीत कसं काय धरू शकतो. या गोष्टीचा जाब विचारणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, या गोष्टीची जाणीव आम्हाला होणं गरजेचं आहे. आपल्या देवाविषयी, आपल्या धर्माविषयी, आपल्या समाजाविषयी, आपल्या संतांविषयी जर कोणी वाईट बोललं तर त्यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं राहणं हे आपल्या समाजाचं कार्य आहे. लक्षात घ्या, हा, हे आपल्या समाजाचं कार्य आहे. मारवाडी लोकांकडून काहीतरी शिका. एखादा गरीब असेल ना तर त्या गरीबाला सगळे लोक त्या ठिकाणी येतात. एखादा आजारी पडला ना तर तो आजारी पडल्यानंतर तुमच्यासारखे पाच रुपयाचे बिस्किट घेऊन नाही फिरत ते, त्याचं दवाखान्याचं बिल भरतात. त्याची काही अडचण असेल ना ती अडचण दूर करतात. रिकाम्या हाताने मारवाडी लोक कधीच भेटायला जात नाहीत. त्याची त्या गोष्टीची जाणीव इतर समाजातून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आपल्यातला एखादा गरीब मनुष्य असेल ना त्याला काहीतरी व्यवसायाला प्रोत्साहन द्या. एखादा चांगलं कार्य करत असेल ना त्याला प्रोत्साहन द्या. आमचे पिंटू भाऊ असतील, आमची दिदी आहे, सगळी मंडळी या पुजारी समाजामध्ये काय नाही हो, आमनाय आचार्य या पुजारी समाजामध्ये होऊन गेलेले आहेत. कवीश्वर कुळाचार्य आचार्य प्रवर कैवल्यवासी लांडगे खामणीकर बाबा पुजारी समाजातून होऊन गेलेले आहेत. आज सुद्धा आचार्य प्रवर आमनाय आचार्य मेहकरकर बाबा, आमनाय आचार्य यक्षदेव बाबा, मोठे मोठे आचार्य या समाजाने या पंथाला दिलेले आहेत. आणि म्हणून या पंथाचं जे योगदान आहे हे योगदान कधीच कमी ठरलेलं नाही. आपण मात्र संकुचित विचार करत असतो आणि म्हणून तो संकुचित विचार बाजूला ठेवून चांगल्या पद्धतीने कार्य कशा पद्धतीने करता येईल त्याचा विचार होणं गरजेचं आहे. त्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करा, आपल्या माणसांच्या पाठीशी राहण्याचा प्रयत्न करा. अहो छोटी छोटी मुलं आहेत तो आपली, त्यांना हात धरून शिकवायची गरज पडत नाही का बेटा तुला मंदिरातला घंटा असा वाजवायचा आहे, तो तुमच्यापेक्षा सरस पद्धतीने घंटा वाजवू शकतो का? कारण परमार्थ हा रक्तातच असावा लागतो आणि तो परमार्थ, तो संस्कार पेरण्याचं काम आमच्या या समाजाने केलेलं आहे. आणि म्हणून समाजावर बोलण्यासाठी खूप काही गोष्टी आहेत. जुन्या काळातली आमची मंडळी स्थानांची सेवा करायची आणि त्यांच्या सेवेमुळे तो देव सुद्धा प्रसन्न राहायचा. एक बाबूजी होते. बाबूजी इंग्रजी बोलायचे, नोकरावर रागवले तर इंग्रजीत शिव्या द्यायचे आणि कुत्र्यावर प्रसन्न जर झाले तर त्याला आशीर्वाद सुद्धा इंग्रजीतच द्यायचे. असे असलेले बाबूजी परंतु नास्तिक वृत्तीचे होते, देवाला तितकं फारसं मानत नव्हते. दिवसांमागून दिवस जात होते आणि एके दिवशी बाबूजींचा मुलगा आजारी पडला. आजारी पडलेल्या मुलाला अनेक डॉक्टर आले, हकीम आले, वैद्य आले, सगळे ते येऊन गेले, परंतु ताप काही बरा होत नव्हता. दिवसांमागून दिवस जात होते आणि त्या गावातल्या एका माणसाने त्यांना सांगितलं की म्हटलं एक काम कर ना बाबा, तू आतापर्यंत अनेक उपाय केले, परंतु तू आपल्या गावातल्या त्या मंदिरामध्ये जा, त्या देवाजवळ माथा टेकव आणि तिथे तिथल्या बाबांना विनंती कर. तिथे पुजारी बाबा असतात, त्यांना सांग की माझं एवढं काम पूर्ण करा, काहीतरी विनंती करा. मनात तर श्रद्धा नाही, परंतु आता हे त्या ठिकाणी गेले आणि बाबूजींनी त्या ठिकाणी गेल्यानंतर पुजाऱ्यांना सांगितलं, म्हटले पुजारी बाबा माझं एक काम आहे, माझा मुलगा आजारी आहे बऱ्याच दिवसांपासून, त्याचा ताप उतरत नाही, काय करावं प्रश्न पडलेला आहे, काय करावं लागेल. त्यांनी सांगितलं की म्हटले देवाला विडा वाहा आणि देवाला विनंती करा, तुमचं दुःख नक्कीच दूर होईल. आता बाबूजी दुकानामध्ये गेले, दुकानदाराला सांगितलं की आम्हाला विडा अवसर हवा आहे, आम्हाला ते साहित्य हवं आहे. म्हणे विडा अवसर? म्हणे हो. पान, नारळ, केळं, श्रीफळ, ते काय जे काही साहित्य लागलं ते सगळं घेऊन आले. देवाला विडा व्हायला दोन दिवस झाले, परंतु तरी सुद्धा मुलाचा ताप बरा होत नव्हता. आणि आता परत एकदा ते बाबूजी त्या पुजारी बाबांना भेटायला गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं, म्हणे बाबा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी देवाला विडा वाहिला, परंतु उपयोग नाही झाला, काय करावं लागेल? पुजारी बाबांनी सांगितलं की म्हटले थांबा, आज मी विडा वाहतो. आता पुजारी बाबा दुकानात गेले, तो विडा घेतलेला आहे, देवाला विडा वाहिला आणि संध्याकाळी मुलाचा ताप बरा झाला.
बाबूजीला प्रश्न पडला आणि बाबूजी आता पुजारी बाबांना म्हणतात, बाबा तुम्ही जसं नारळ वाहिलं तसं मी नारळ वाहिलं, तुम्ही जसं केळ श्रीफळ वाहिलं तसं मी केळ श्रीफळ वाहिलं, तुम्ही जसं वाहिलं अगदी तशाच पद्धतीने मी वाहिलं, मग तुमच्या वाहण्यामध्ये आणि माझ्या वाहण्यामध्ये फरक काय होता? पुजाऱ्याने सांगितलं की बाबा रे, तुझ्या वाहण्यामध्ये आणि माझ्या वाहण्यामध्ये श्रद्धेचा फरक होता. ती श्रद्धा परिपक्व झाली पाहिजे. स्थानांवर राहणारी पुजारी मंडळी बरेच असतील इथं. स्थानांची सेवा आम्ही करतो, आतापर्यंत करत आलो, इथून पुढेही आम्ही करत राहू. परंतु बऱ्याच गोष्टीची जाणीव आपण करून घेणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण स्थानांची सेवा करतो ना, त्याचप्रमाणे स्थानांवर येणाऱ्या संत महात्म्यांची आणि वासनिकांची सुद्धा सेवा आपल्याकडून घडली पाहिजे. त्या गोष्टीकडे दुर्लक्ष नको. आपल्या पूर्वजांनी त्या गोष्टी जपल्यामुळे एकत्रीकरण होतं. आता मात्र दुर्लक्षित करतोय आपण. बऱ्याचशा गोष्टी आहेत चर्चा करण्यासारख्या, बऱ्याच गोष्टी. मी चर्चा करायला आलेलो नाही, मी फक्त जाणीव करून द्यायला आलेलो आहे. लक्षात घ्या, जाणीव करून देणं गरजेचं आहे. आणि मग आमचं तिथं कुठेतरी दुखतं, आम्ही फक्त देवावरचा विडा उचलतो, बाजूला होतो. त्या सद्गृहस्थाला ते त्याला आम्ही न विचारल्यामुळे तो आमच्या संपर्कात येत नाही आणि तो आमच्या संपर्कात न आल्यामुळे मंदिराची प्रगती होत नाही. लक्षात घ्या, मंदिराची प्रगती करायची आहे, देवाची प्रगती करायची आहे, त्या ठिकाणी त्या ते मंदिराचं वैभव जर वाढवायचं असेल तर माणसं जोडणं गरजेचं आहे. आणि ती माणसं जर जोडली, बरेच ठिकाण असे आहेत का त्या मंदिरांमध्ये जाऊन आल्यानंतर काही लोक, यजमान लोक आम्हाला सांगतात, बाबा अमुक अमुक मंदिरामध्ये गेलो होतो, तिथं अमुक अमुक तिथले पुजारी बाबा फार चांगले आहेत, हो फार चांगले आहेत, फार सेवा करतात होते, सकाळी तीन वाजता उठतात, स्थानाजवळ येतात, सगळे फुलांचं सगळी साफसफाई करतात, देवाची सेवा करतात, देवाचं अंग दाबतात, सगळी सेवा करतात, येणाऱ्या जाणाऱ्याला विचारतात, पाणी विचारतात, चहा विचारतात. काहीच अपेक्षा नसते समोरच्याकडनं तुमची. परंतु ज्या गोष्टी आपल्याकडनं दुर्लक्षित होत आहेत ना, सगळेच दुर्लक्ष करतायत असं मी म्हणत नाही, परंतु काही ठिकाणी जे दुर्लक्ष होतंय त्या ठिकाणी आपण लक्ष देणं गरजेचं आहे. मग ते जर लक्ष दिलं तर समाज जोडला जाईल. आणि आपल्याला जोडायचं काम करायचंय, तोडायचं काम करायचंय का आपल्याला? हा, तोडायचंय का आपल्याला? विद्रोह करायचंय? नाही करायचा. आपल्याला एक व्हायचंय, सगळ्यांना एक व्हायचंय. कारण आपण चतुर्विध, आपलं साधन काय सांगितलेलं आहे स्वामींनी? चतुर्विध साधन सांगितलेलं आहे, स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक. त्या दोन्ही पदामध्ये तुम्ही येता, तुमच्याकडे स्थान आहेत, तुम्ही वासनिक आहात. मग दोन पद जर तुमच्याकडे तर मग तुम्ही तुमच्याविषयी आम्हाला अभिमान आहे, आणि आम्हाला जर अभिमान आहे तर मग परमेश्वराला किती अभिमान असेल.
हा, तुम्ही परमेश्वराची लेकरे, प्रेम करा हो परस्परे. देवा देवाने सांगितलेलं आहे की बाबा हो, तुमच्यामध्ये परस्परांमध्ये परमप्रीती असली पाहिजे. ती परमप्रीती आपल्याला जोडता आली पाहिजे. आणि ती जर प्रीती जोडली तर काय होईल, तुमची जी श्रद्धा आहे ना ही पूर्णत्वाला जाईल. आणि ती श्रद्धा पूर्णत्वाला झाली गेली का मग देव सुद्धा तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही.